जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सय्यद बाबा चौकातील हायमॅक्सची प्रशासनाने केली दुरुस्ती. संगमनेर शहरातील सय्यद बाबा चौक येथे असलेला हायमॅक्सचा प्रकाश फक्त खाली जमिनीवर पडत होता. प्रकाश आजूबाजूला देखील पडला पाहिजे, यासाठी त्या हायमॅक्सची दुरुस्ती करावी. या संदर्भात शहरातील मुसाभाई प्यारे मोहम्मद यांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना हायमॅक्स दुरुस्त करावी अशी मागणी केली होती. मुख्याधिकाऱ्यांनी या मागणीची तात्काळ दखल घेत हायमॅक्सची दुरुस्ती केली आहे.
एक मिनिट.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.